श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसे आहे तुम्ही सर्व? सर्व मस्त मजेत ना? स्वामींची सेवा करताय ना? अशीच स्वामींची सेवा करत राहा व त्याचसोबत हा मार्गशीर्ष महिना जवळ आला आहे. माता लक्ष्मीची देखील सेवा करा, भगवान विष्णूंची सेवा करा. बघा, मार्गशीर्ष महिना हा ना श्रावण महिन्या इतकाच अत्यंत पवित्र असा महिना आहे आणि या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही येत्या 21 नोव्हेंबरपासून ते पुढच्या महिन्यात म्हणजेच 20 डिसेंबरपर्यंत आहे मार्गशीर्ष महिना. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप स्त्रिया माता लक्ष्मीचे व्रत करतात. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची तसेच भगवान विष्णूची उपासना सर्वाधिक केली जाते. त्याचबरोबर या महिन्यात दानधर्म करणं, लोकांची मदत करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. असे केल्याने जे काही आपले वाईट कर्म असतात ना, ते कमी होऊन आपल्या पुण्यामध्ये वाढ होत असते. त्याच्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानधर्म तुम्ही नक्की करा, लोकांची मदत करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाची निंदा करू नका. आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातला सगळ्यात महत्त्वाचा वार कोणता आहे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तरीही सांगते. सगळ्यात महत्त्वाचा वार असतो तो गुरुवार. या दिवशी माता लक्ष्मीचे व्रत केले जाते, पूजा मांडली जाते, व्रत वाचले जाते. माता लक्ष्मीची पूजा जे सर्व काही आपण करतो, गुरुवारच्या दिवशी उपवास पकडला जातो आणि खरंच माता लक्ष्मीची पूजा करणं खूप लाभदायी ठरतं. पण जरी काही कारणांमुळे तुम्ही उपवास करू शकत नसाल तरी चालेल, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टींचे पालन करायचेच असते. अशा काही गोष्टी आहेत त्या या महिन्यामध्ये पाळणं तसंच इतर दिवशी देखील पाळणं खूपच गरजेचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार आपल्याला करायचा नाही आहे. कारण मी मगाशीच सांगितलं, मार्गशीर्ष महिना हा देखील श्रावण महिन्या इतकाच पवित्र आणि पावन महिना आहे. खूप लोक पाळतात, काही घरांमध्ये मांसाहार केला जातो, पण कृपया या वर्षी तरी तुम्ही या वर्षीपासून सुरुवात करा की तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार नाही आहे. घरातले ऐकत नसतील तुमच्या तर मग आपण काहीच करू शकत नाही, पण तुम्ही एकदा समजावून सांगायचा प्रयत्न करा. बाकी ज्याची त्याची मर्जी असते. पण बघा, आपण स्वामी सेवेत आहोत ना, तर स्वामी सेवेत आहेत त्यांच्यासाठी तर बघा 4 डिसेंबरपर्यंत म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत आपले स्वामी चरित्रांचे जे काही सेवा आहेत, गुरुचरित्र पारायण आहे, हेच आपलं 4 डिसेंबरपर्यंत चालणार आहे, बरोबर. मग राहिले किती? फक्त 15 दिवस राहतात ना. त्याच्यामुळे एवढ्या 15 दिवसात तरी तुम्ही मांसाहार टाळू शकता, मांसाहार करू नये. आणि एखादा महिना मांसाहार नाही केला बिघडतं काय? व्हेज खाऊन बघा, शाकाहारी पण राहून बघा एक महिना, नक्की तुम्हालाही आणि तुमच्या शरीरालाही आराम मिळेल. पण जर घरातले ऐकतच नसतील तर मग काय, मगाशी म्हटलं तसं ज्याची त्याची मर्जी.
आणि तुम्हाला करायचं काय आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये? मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमची दिवसाची सुरुवात ही स्वामी नामाने आणि माता लक्ष्मीच्या नामानेच झाली पाहिजे. दिवसभर तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा काम करत असाल, काहीही करत असाल तरी स्वामींचं नामजप आणि माता लक्ष्मीचं नामजप करत राहा, स्तोत्र म्हणत राहा आणि कोणाची निंदा करू नका. कारण की काय असतं ना, आपण जर कधी कोणाची निंदा केली किंवा कोणाबद्दल वाईट बोललो ना तर आपल्याला आपल्या सेवेचं फळ कधीच मिळत नाही. आणि असंही कधीच करायचे नसते, कोणाचीच निंदा करायची नसते. त्याच्यामध्ये काय भेटतं हो, थोडंसं कोणाचं तरी हसू करून काही मिळत नाहीये. त्याच्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातच काही कधीच अजिबातच कोणाची निंदा करू नका. आणि जरी कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल ना तरी त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये वाईट काहीच आणू नका. कोण तुम्हाला नावं ठेवतं, कोण तुमच्याबद्दल वाईट बोलतं, त्याच्याकडे लक्ष न देता आपला वेळ त्याच्यामध्ये वाया घालवू नका. तुमच्यासाठी फक्त सेवा महत्त्वाची असली पाहिजे. समोरचा तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल तरी देव आहे, देव बघतो, देव त्याची त्याला शिक्षा देईल. तुम्ही शिक्षा देणारे कोण आहेत ना ब्रह्मांड नायक, ते देतील तुम्हाला साथ आणि त्याला शिक्षा. चला आता गुरुवारचे नियम, आपल्याला गुरुवारचे नियम काय पाळायचे आहेत मार्गशीर्ष महिन्यामध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आपण गुरुवारी शक्यतो गुरुवारी केस धुवायचे नसतात. त्याच्या मागेही एक शास्त्रीय कारण आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि गुरुवारी केस धुतल्याने गुरुचा पाठबळ देखील कमी होतो, त्याच्यामुळे गुरुवारी केस धुवायचे नसतात. मग आता तुम्ही म्हणाल की गुरुवारी पूजा मांडायची, मग आम्ही केस नाही धुवायचे तर कसं चालेल? किंवा आम्ही काल काही काही ठिकाणी असं असतं की बाबा सोमवार ते बुधवार नॉनव्हेज खातात, परत शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवसात खातात आणि फक्त गुरुवारीच खात नाहीत. मी सांगितले मांसाहार करू नका, तरी पण जर देखील तुम्ही करत असाल आणि म्हणणार की आम्ही बुधवारी खाल्लं किंवा मंगळवारी खाल्लं तर ठीक आहे बाबांनो, तुम्हाला खायचं आहे ना तर खा, पण मंगळवारी खा आणि बुधवारी केस धुवा. गुरुवारी केस धुवायची नसतात. त्यासोबतच गुरुवारी फरशी देखील पुसत नाहीत. आणि आता गुरुवारी फरशी पुसणं न पुसण्यामागचं पण कारण आहे. गुरुवारी घरातल्या जाळ्या काढायच्या नाहीत, फॅड वगैरे पुसायचं नाही, खाली घर झाडू मारू शकता. पूजा मांडताना देखील तुम्ही बुधवारी पुसून घ्या, फरशी स्वच्छ पुसून घ्या. आणि घरात लहान मूल नसेल तर कचराही होत नाही, तुम्ही झाडू मारा. जिथे पूजा मांडायची तिथे गुरुवारी कोरड्या कपड्यांनी ती जागा पुसून घ्या आणि तिथे पूजा मांडा. आणि भरपूर स्त्रिया काय म्हणतात, आमचा गुरुवारी जर मासिक धर्म आला असेल तर काय म्हणतील, की गुरुवारी आम्ही डबल आंघोळ करतो जर माझा चौथा दिवस येत असेल आणि नंतर पूजा करतो. तर असं करू नका. दोनदा केस धुतल्याने तुमचा चौथ्याचा दिवस पाचव्यामध्ये मोडला जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर तुमचा एखादा गुरुवार वाढत असेल, कारण की तो त्या गुरुवारी पूजा नाही केली तर तुम्हाला एक्स्ट्रा एक गुरुवार पूजा करायची असते, त्याच्यामुळे एक्स्ट्रा एक गुरुवार पूजा करा, पण त्याच दिवशी चौथ्याच दिवशी पूजा करू नका. आणि त्याचबरोबर जर तुम्ही बुधवारी रात्री तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, कारण गुरुवारी आपण केस धुत नाही, त्याच्यामुळे बुधवारी तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. बुधवारी सकाळी केस धुवायचे आहेत, त्यासोबत मांसाहार अजिबात करायचा नाही आहे. बघा, आपण माता लक्ष्मीची पूजा का करतो? कारण की लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न व्हावी. आणि ज्या घरामध्ये स्त्रियांची आदर केला जात नाही, स्त्रियांचा रिस्पेक्ट केली जात नाही, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होत नाही. त्याच्यामुळे घरामधील स्त्रियांना नेहमी आदर द्या. फरशी पुसली नाही म्हणून काही होणार नाहीये. आपल्याला पूजा करायची आहे ती आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहावा म्हणून, आणि लक्ष्मी तेव्हाच खुश होईल जेव्हा घरातील स्त्री खुश असेल. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की नियम पाळा व त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपास कराच, पण जर करू शकत नसाल तर नक्कीच लक्ष्मी मातेची सेवा करा, भगवान विष्णूंची सेवा करा, आई भगवतीची सेवा करा, या सेवा करा. त्यासोबत आपल्या नित्यसेवा चुकवू नका. ज्या काही तुमच्या नित्यसेवा असतील त्या देखील करत राहा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच माता लक्ष्मी की जय असं नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो.